घरपट्टी वाढीव आकारणी बद्दल मिरज महापालिकेवर गाढव मोर्चा काढणार भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष जमीर शेख मिरज महापालिकेने नवीन कर मूल्यांकनाच्या नावाखाली मिरजेतील मालमत्ता धारकांना अनेक पट्टीने घरपट्टी आहे ती रद्द करा आणि महापालिकेने मूल्यांकन सर्वेक्षण करत असताना महापालिकेचा ठराव आणि ते मंजुरी असल्यास ते जनतेस खुले करावे महापालिकेत घरपट्टीसाठी सक्षम कर्मचारी असताना देखील महापालिकेने कंपनीला नवीन सर्वेक्षणाचा ठेका देऊन महापालिका क्षेत्रातील मालमत्ता धारकांचे आर्थिक लूट सुरू केली आहे का असा सवालही यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेखनी केला महापालिकेने जुन्या मूल्यांकनाच्या आधारावरच नवीन कर मूल्यांकन करा जनतेची आर्थिक लूट आणि पिळवणूक थांबा अन्यथा भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्याच्या वतीने महापालिकेवर गाढव मोर्चा ढोल ताशे वाजत गाजत मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात येईल अनेक मालमत्ता धारकांना नवीन सर्वेक्षणाच्या नावाखाली घरपट्टी धारकांना दुप्पट आणि चौपटीने तिप्पटीने आकारणी केली आहे या मानसिक त्रास नागरिकांना असह्य झालेला असून महापालिकेने यावर गांभीर्याने विचार करावा असे जमीर शेखनी मिरज महापालिकाचे सहाय्यक उपायुक्त अनिस मुल्ला या साहेबांना निवेदन देताना म्हटले सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी निवेदन स्वीकारून भीम आर्मीची मागणी आयुक्तांना तातडीने पाठवू असे कार्यकर्त्यांना म्हटले जमीर शेख विजय बल्लारी नासिर शेख सात गवंडी शिराज शिकारी सहित कार्यकर्ते उपस्थित होते मी जमीर अहमद जलाजू शेख भीम आर्मी जिल्हाध्यक्ष आज भीम आर्मी व जैनी सेनेच्या वतीनं मिरजेचे साहेब आयुक्त अनिल मुला साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की जे महापालिकेच्या घरपट्टीचं जे वाढ झालेलं आहे ते पुनर्सर पुनर्सर्वेच्या नावाखाली जे घरपट्टीमध्ये जे तीन ते पाच पटीनं वाढ झालेली आहे ते चौडीत मागे त्यावे अन्नता आम्ही महापालिकेवरती गाडा मोर्चा काढणार आज महापालिकेने जे नागरिकावरती जे जिजाकर लागू केलेला आकारलेला आहे त्याचा आम्ही सर्व निषेध करतो आणि आमची एवढीच मागणी आहे की त्यांनी महापालिकेनं त्वरित हे कर मागे घ्यावे व जन व जनतेला दिलासा द्यावा कारण महापालिकेने जे कर लादलेलं ला आहे ते कर लागू केलेला आहे ते ठेकेदारांना पोहोचण्याचं काम करत आहे जे दोन घरपट्टी होते ज्यांना आठ ते दहा हजार पाच हजारची घरपट्टी होती त्यांना डायरेक्ट तीन ते, ते पट्टीनं वाढून पंचवीस पंचवीस तेहतीस हजार घरपट्टी आलेली आहे त्याचा आम्ही निषेध करतो व महापालिकेने हे कर त्वरित मागे घा घ्यावा अन्यथा ही व जय सेनेच्या वतीनं मिळज महापालिकेवरती गाडो मोर्चा काढला জয় হিন্দ জয় মহারাষ্ট্র জয় সিং